श्री स्वामी समर्थ. आज दत्त महाराजांची ही पुरातन असलेली कथा जे कोण कोणी ऐकतील त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण होतील आणि त्यांना दत्त महाराज कशाचीही कमी पडू देणार नाहीत. ही कथा फक्त श्रवण केल्याने गरिबी कायमची दूर होऊन घरात सुखसमृद्धी नांदते आणि सर्व पापे नष्ट होऊन साक्षात दत्त महाराज दर्शन देणारी अनुभूती येते. ही कथा फक्त मोक्ष प्राप्त होतो. हे दत्त महाराज, जे कोणी तुमची ही पवित्र कथा ऐकतील त्यांच्या भाग्यातून वाईट शक्ती, भूतबाधा, रोग, शत्रू, गरिबी, कर्ज, रडवणारे दुःख पूर्णपणे नष्ट करून त्यांच्या आयुष्यात कधीही धनाची कमी पडू देऊ नका.
वेळी अवेळी आलेला पाहुणा अनुसूयेच्या आश्रमातून कधीही उपाशी पोटी गेला नाही किंवा रिक्त हस्ताने गेला नाही.
दत्त महाराजांचा अनुभव घेण्यासाठी कमेंट बॉक्समध्ये श्री गुरुदेव दत्त टाईप करून ही कथा आत्ताच लाईक करा.
तिचा हा आचार पाहून प्रत्यक्ष सूर्यसुद्धा तिला भिवून वागे. अग्नी तिच्यापुढे शीतल होई.
तसंच दत्त महाराजांच्या भक्तांना ही कथा शेअर करा.
पवन तिच्यापुढे नम्र होई.
तुम्हालाही दत्त महाराजांचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही.
तिच्या शापाच्या भयाने सारी पंचमहाभूते तिच्यापुढे थरथर कापे.
श्री गुरुदेव दत्त.
एवढा तिच्यात पतित्व व तिचा प्रभाव, पतीबद्दल तिच्या ठायी असलेली अनन्य भक्ती
अत्रिमुनीची पत्नी ही अत्यंत पतिव्रता व साध्वी स्त्री होती. ती आश्रमात पतीच्या सानिध्यात राहत होती आणि पतीची उत्तम प्रकारे सेवा करीत होती.
व लोकांबद्दल असलेला आत्यंतिक आदर यामुळे तिचे नाव साध्वी व पतिव्रता स्त्री म्हणून सर्वतोमुखी झाले.
तसेच आश्रमात येणाऱ्या अतिथींची मोठ्या प्रेमाने व आदराने स्वागत करत होती.
ही वार्ता अर्थात नारदमुनींच्या सुद्धा कानात गेल्याशिवाय राहिली नाही. नारदांचे नावच मुळी कळीचा नारद. तेव्हाही तेव्हा वैकुंठाला जाऊन लक्ष्मीला म्हणजेच विष्णूंची पत्नी यांना सांगितली. पार्वतीपुढे म्हणजेच शंकरांची पत्नी अनुसूयेच्या पतिव्रतेचे गुणगान गाऊन सावित्रीपुढे तिच्या आदरातिथ्याविषयी धन्याधूर काढले. सावित्री म्हणजे ब्रह्मदेवाची पत्नी. तेव्हा साहजिकच त्यांना या अनुसूयेबद्दल मत्सर वाटू लागला.